तुम्ही जर पाहत असाल तर एक शिलाई मशीनचं दुकान आहे. म्हणजे अजूनही गावखेड्यात लोक स्वतः कपडा आणून कपडा शिवतात. तर आमचे दादा, दादा, काय जाणार आहे, काय इच्छा आहे तुमची?
आमचा तर बहिष्कार आहे.
त्याचं काय कारण आहे बा?
कारण म्हणजे जे आम्हाला न्याय नाही दिला, काँग्रेस सरकारने नेला, भाजप सरकारने न्याय नाही दिला. मागं आम्ही मोर्चा काढला होता, आता एक महिना अगोदर आम्हाला आश्वासन दिले ते.
बरं, त्याचं नेमकं कारण काय आहे तुमचं बहिष्कार टाकायचं?
बहिष्कार टाकायचं म्हणजे आमची जी जात होती, एसटीच जात होती आमची. 1985 मध्ये यानं जो GR आमच्याबद्दल खोटा GR pass केला आणि त्याच्यातून आमची जात वगळल्या गेली. आमची सुरुवातीला आम्ही 1985 अगोदर आम्हाला एसटीत होतो आम्ही. आम्हाला हे जे काँग्रेस सरकारने जे पवारना यांनी आमचा जो त्याचा काय पुरस्कार होता की आमची जात त्यानं याच्यातून.
बरं, म्हणजे तुम्ही गोवारी हत्याकांडाच्या निषेधार्थ जे आहे तुम्ही बहिष्कार.
हा.
तर मला या ठिकाणी हे लोक भेटले आणि लय एकदम भयानक घटना नागपूर अधिवेशना काळात झाली होती. हिवाळी अधिवेशन होतं, त्या ठिकाणी गरीब गरीब समुदाय असणारा गोवारी समाज हा शांतप्रिय मार्गाने आंदोलन करत होता, पण त्या ठिकाणी बेछूट गोळीबार झाला आणि त्यात शेकडो जीव गेले होते. त्या शेकडो जीवाच्या प्रत्यर्थ यायचं असं म्हणणं आहे की आम्ही यावेळेस बहिष्कार टाकू, पण पूर्ण महाराष्ट्रभरातला जो समाज आहे हा यावेळेस मतदानावर बहिष्कार टाकायचा विचार आहे. पण नेमकं पुढे काय होते तो येणारा टाइम सांगेल. या ठिकाणी.